आई, तू आज काय बनवतेस?
आज मी बनवते paneer biryani.
नमस्कार, तर मी इथे चार वाटी बिर्याणीचे तांदूळ घेते. ही छोटी वाटी आहे आणि छोटी वाटीने मी चार वाटी तांदूळ घेतले. हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आणि वीस मिनटं पाणी घालून ठेवायचं. त्यानंतर इथे तळलेला कांदा, एक वाटी दही, दोन चमचे मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद पावडर, चवीप्रमाणे मीठ, दोन चमचे बिर्याणी मसाला, आलं लसूण कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पेस्ट, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धणे पावडर आणि दोनशे ग्राम paneer घेतले. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पंधरा मिनटं तसंच ठेवून द्यायचं. कढईमध्ये पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. अख्खे खडे गरम मसाले, दालचिनी, काळी मिरी, लवंग, हिरवी वेलची, मसाला वेलची आणि थोडंसं तेल घालायचं. पाणी गरम झालं, पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये भिजलेले तांदूळ घालून घ्यायचे. हा भात आपल्याला पंच्याहत्तर टक्के शिजवून घ्यायचा आहे. मी भात शिजवून घेतलेला आहे. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये तळलेला कांदा घालायचा आणि paneer घालून घ्यायचं. आपण मसाले घातलेले आहेत त्याच्यामुळे परत मसाले घालायचे नाहीत. तेलामध्ये paneer घातल्यानंतर हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर अगदी थोडंसं त्याच भांड्यात पाणी घालून मी पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर परत एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आणि दोन मिनटं उकळी येऊ द्यायची. छान उकळी आलेली आहे. तर याच्यातलं थोडीशी पनीरची ग्रेव्ही बाजूला काढून ठेवायची, कारण आपण पनीरची दम बिर्याणी बनवणार आहोत. त्यानंतर शिजलेला भात घालून घ्यायचा. मी हा पंच्याहत्तर टक्के भात शिजवून घेतलेला आहे, कारण आपण या बिर्याणीला दहा मिनटं दम देणार आहोत. ही paneer biryani खूपच छान लागते. व्हेज खाणारे लोकं जे आहेत त्यांच्यासाठी तर खूपच उत्तम असा हा पर्याय आहे आणि खरंच भारी ही बिर्याणी लागते. भाताचा लेहर दिल्यानंतर परत एकदा आपण जी बाजूला पनीरची ग्रेव्ही काढून ठेवलेली होती ती घालून घ्यायची आणि वरून परत शिजलेला भात घालून घ्यायचा. भात घातल्यानंतर वरून तळलेला कांदा घालून घ्यायचा. तळलेले काजू घालून घ्यायचे.
थोडी कोथिंबीर घालून घ्यायची आणि केसरचं दूध घालून घ्यायचं. दहा मिनटं झाकण ठेवायचं. दहा मिनटं झालेली आहेत. ही आपली paneer बिर्याणी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता खूपच सुंदर अशी paneer बिर्याणी तयार झालेली आहे आणि वासही खूप छान येतोय. ही आपली खूपच टेस्टी अशी paneer बिर्याणी बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता अगदी मोकळी सुटसुटीत अशी ही बिर्याणी बनलेली आहे आणि अगदी पटकन ही बिर्याणी बनलेली आहे. घाईच्या वेळेससुद्धा आपण पटकन ही paneer बिर्याणी बनवू शकतो. तुम्ही ही बिर्याणी घरी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.